पाचवीलाच ग बाई काम पुचले.
काय झालं माझ्या सोन्याच्या नशिबाला?
काय होतंय तवा?
हा
जसं तुमच्या संग कंडक केलंय तसं नशिबाला ह्यो झाडू, कापड आणि भांडी असलंच पुजलंय नशिबाला.
अग बा, आता काय करावं?
एवढा ढीगभर. हा, एवढी कापड असतात का?
का मी घालतो काय साड्या?
हा, एखादी दुसऱ्या भांड्याला बाय लावा म्हणलं तर होत नाही, तिचा पगार द्यायचा होत नाही. आणि मी एवढी वरीसभर राबते, माझा कोण रुपया तर दिला असा का? हा, मी बघितलं काल बाईला विचारलं, म्हणलं ती म्हणली दोन हजार द्या.
हम्म.
मग माझा आतापर्यंत किती पैसे झाला असतील लगीन झाल्यापासून?
कशाला दोन हजार द्या?
रोज मी रोज कपडे धुत्या.
आता माझे किती असते ती, तुझी किती असते ती, ती बघते का नाही तू?
किती असते ती?
हा
किती मग मग धुवून जायचं आपलं आपली.
मी मी कपडे धुते ती आता ग.
किती असते ती काय असते ती? हा,
मग काय तुला शोपीस म्हणून आणलं वय लग्न करून?
मग कशाला आणले
अरे तुझी दोन, माझी दोन, पोरीची दोन असते ती कुठं लय आहे ती?
तर?
हा येड्यावनी काय तर
दोन्ही भांडीवाली बाई म्हणून म्हणले आणले मला बहुतेक.
नाही ग, तसलं काय नाही बाबा.
नशीबच फुटकं म्हणून असली आले ते नशिबाला.
आज जेवण छान केलं बरं का.
काय नाही जेवण चांगलं केलं तर उगाच कुटी कुटी करू नका. एवढीच माया येत असली तर एवढी कपडे धुवून टाका.
काय कपडे धुवा म्हणती मला,
आता काय नसतंय वाटतं तुम्हाला सांगते, मराठीच्या बिन बायका सगळी कामं करते त्या.
मग बायका करते ते, मी बाई आहे काय मग?
हा, येईल ती माणसानं काय आता तुम्हाला सांगते, तसलं काय राहिलेलं नाही पहिल्यावानी.
No, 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 no.
वाटतं तुम्हाला सांगायचं सगळं करतात सगळी.
हम्म.
पोटा पाण्याला कष्ट करून खायला कोणाच्या बाचं भ्या नसतं.
अगं बाच बे
बाय बायका तुम्हाला सांगते हर एक क्षेत्रात पुढे गेल्या. माणसाने कापड धुतली मग काय होतंय? करावा आम्ही किती काम करतो तो माहितीये का? हा, मग काय आमची आई रानात गेली का नाही, आम्ही तुम्हाला सांगायचं भीती सारवायचो, चुलीला कोताऱ्या द्यायचो, पुन्हा तुम्हाला सांगायचं तवा फुकणी पितळाची घासून ठेवायचो, हा, शेणाच्या गौऱ्या बिल लावायचो, हा हा पुन्हा बोरिंगचं पाणी हापसायचो.
तर ग कामाची. हा मग काय आता ह्या रो रोमा सारवती का प्लास सलापाच्या सलापाच्या रोमा सारवती का?
तुम्हाला सांगायचं हे नाही का आणाचं पाणी हापसू हापसून कापड धुवून आणत होतो.
माहित आहे, लय तिकडलं नको कौतुक सांगू. तू तिकडं काय तिकडं काम करत असती तर इथं बी काम केलं असतं.
हा, आणि आताची बघा पोरं कशी करते ती. काय इथं ठेवलंय?
जरा थोडं काम पडलं गेलं की किरकिर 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 करते.
हा, काय पगार मोजून जमला काय तेव्हा?
पगार मोजायची काय गरज आहे?
हा, पगार मोजायची मग काय मला फुकट आणली काय राबायला?
हो हो, झोप लागली.
गिळाय खातायसा माझ्या जीवावर, कापड चांगली चांगली इस्त्रीची नेन माझ्या जीवावर घालतायसा आणि कशाला टेंबडा करताय?
मग आता तो इस्त्री केल्यावर घालणारच की मी मग.
तो इस्त्री केल्यावर घालणारच ना लेकरासनी वळा असलं वाढवं बोललं की ना पो स्वतःला वळण.
हम्म.
अख्खं घरदार येडपाटच आहे.
दिवसभर काम करतोय लिकरू माझा आल्यावर शाळेतनं.
असल्या घरात म्हणून म्हणून मी अडकली.
हा, ती पण बरं आपला डायलॉग फेमस, मी होते म्हणून राहिली.
कशाला म्हणत्या?
म्हण की मी आहे म्हणून टिकली, मी आहे म्हणून तुमचं चालतं. दुसरी असती तर कुठे गेली असती म्हण.
इथंच बघतोय देव पूर्ण.
हा.